नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुलांच्या नावडती मेथीची भाजी आणि मुलांच्याच आवडीची बटाटा भाजी. म्हणजे काय, दोघी भाज्या एकत्र केल्या तर आलू मेथीची फार टेस्टी भाजी होते. कमी साहित्यात होते, कमी मेहनतीत आणि झटपट तयार होते. मुलंही बटाटा आवडीने खातात. सुरुवात करूया. तर इथे मी एक गड्डी मेथीची घेतली होती. भाजी सर्व निवडून घेतली आणि भाजी धुताना एक तीन ते चार मिनटासाठी मोठ्या टोपात पाणी घेऊन त्यात एक दीड चमचा एवढं मीठ घातलं आणि मग मेथीची भाजी त्यात सोडली. याने काय होतं, मेथी एक पाच मिनटं भिजल्यानंतर सर्व मातीचा गाळ खाली बसतो आणि भाजी वरच्यावरच राहते. मग नंतर आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून भाजी कोरडी करून अशी बारीक मी चिरून घेतली. आता या चिरलेल्या भाजीसाठी आपण साहित्य पाहूयात. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतले, दोन बटाटे साल काढून अशा फोडी करून घेतल्या, दोन हिरवी मिरची घेतल्या बारीक कट करून घेतलेल्या आणि दोन ते तीन अशा सुक्या मिरच्या हातानेच तोडून घेतल्या, पंधरा ते वीस लसण पाकळ्यांचे बारीक काप करून घेतले. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठे दीड चमचा एवढे तेल. तेल चांगले गरम झाल्यानंतर यात घालूया आता एक चमचा एवढे जिरे. जिरे चांगले तडतडू द्यायचे. जिरेचा सुगंध यात मस्त असा लागतो मेथीमध्ये, म्हणजे जिरे चांगलेच लाल होऊ द्यायचे. त्यानंतर दोन चिमूट एवढे हिंग घातले. आता घालूया दहा ते पंधरा लसण पाकळ्यांचे असे बारीक काप करून घेतले आणि चांगली चरचरीत फोडणी होऊ द्यायची. मस्त असा लसूण लालसर होईपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आणि त्यानंतर घालायची सुकी लाल मिरची. मिरची अशी हातानेच तोडून घेतली. तुम्ही हवं तर थोडीशी कुटूही शकता, पण हाताने तोडून घेतलेली ही मिरची थोडीशी जाडसर राहते, तर खाताना फार मस्त लागते. आणि मिरचीसुद्धा चांगली तळू द्यायची, त्यानंतर पुढचे मसाले घालायचे. सुकी लाल मिरची मस्त खमंग झाली तेव्हा हिरवी मिरची आणि कांदा घालून घेतला आणि आता हे सुद्धा मस्त परतवून घेऊयात. सुकी मिरची मात्र यात नक्की घालून पहा, फार छान लागतो. आणि चांगली लालसर आणि खमंग खरपूस होईपर्यंत मिरची परतवा, त्यानंतरच पुढच्या भाज्या घाला. कांदा आणि मिरचीसुद्धा यात मस्त परतवून घेतले. आता यात घालूया साल काढून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी. बटाटा मेथीच्या फ्लेवरला बॅलन्स करतो आणि भाजीचा सुद्धा थोडासा कडवटपणा कमी होतो. आता फोडीसुद्धा मस्त या चरचरीत फोडणीमध्ये परतवून परतवून घेऊयात. तुम्ही हवं तर एखाद बटाटा अजून यात वाढवू शकता. मी इथं दोन लहान आकाराचे चिरलेल्या बटाट्याच्या फोडी घातल्या आहेत. चिरलेली मेथीच्या भाजीचं प्रमाण इथे जवळपास गच्च भरून तीन वाटे एवढं होतं, म्हणून मी दोन लहान आकाराचे बटाटे घेतले. तुमची मेथीची भाजी चिरलेली जरा जास्त असेल तर तुम्ही अजून एखाद बटाटा वाढवू शकता. आता यात घालून घेतलेला चिरलेला एक टमाटा आणि टोमॅटोसुद्धा मस्त यात परतवून घेऊयात.
टोमॅटो मऊ पडला की आता घालूया यात पाव चमचा एवढी हळद. मिक्स करून घेऊयात. तुम्ही कधी या पद्धतीने बनवली नसेल तर एकदा बनवून पहा, फार टेस्टी अशी ही आलू मेथीची भाजी होते. आणि चांगलं परतवल्यानंतर आता यावर एखाद मिनिटासाठी झाकण ठेवूयात आणि वाफ काढून घेऊयात, म्हणजे बटाटासुद्धा थोडासा मऊ पडेल. आता एक ते दीड मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, बटाटासुद्धा मस्त असा अर्धवट शिजलाच आहे. जवळपास बटाटा साठ ते सत्तर टक्के एवढा शिजला की आता यात घालून घेऊयात चिरून घेतलेली मेथीची भाजी. तुम्ही पाहू शकता भाजी मस्त अशी कोरडी झाली आहे. मी थोडीशी पंख्याखाली ठेवली होती. भाजीत जर पाणी राहिलं तर फार कडवट अशी लागते, म्हणून मस्त अशी सुकी करून घ्यायची भाजी, कोरडी करायची आणि मग नंतरच भाजी चिरून मग बटाट्यात सोडायची. तर आता पुन्हा मस्त असं मोठ्या आचेवर ही भाजी बटाट्यामध्ये मिक्स करून घेतली. आता भाजीचं प्रमाण कमी झालं. आता घालून घेऊयात चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर घालूया थोडेसे पावडर मसाले, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, सोबतच अर्धा चमचा धनेपूड. तुम्ही हवं तर यामध्ये अर्धा ते पाव चमचा एवढा गरम मसालाही घालू शकता. धनेपूड आणि मिरची पावडर घालून चांगलं हे मिक्स करून घेतलं. मी इथे काश्मीरी मिरची पावडर वापरली आहे, तुम्ही कुठलीही मिरची वापरू शकता आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अजून पुन्हा अर्धा ते एक मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेतली. तर हे पहा, मस्त अशी सुटसुटीत आणि मोकळी आपली भाजी झाली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात कढईला सुद्धा लागली नाही आणि मस्त अशी कोरडी काटक आलू मेथीची भाजी आपली तयार आहे. हे पहा, बटाटाही मस्त शिजला आहे आणि भाजीसुद्धा. तर तयार आहे आपली बटाटा मेथीची भाजी. खूप सुटसुटीत आणि मग मोकळी, खायलाही फार टेस्टी अशी ही भाजी झाली. एकदा करून पहा. तयार आहे आपली अगदी सोप्या पद्धतीने आलू मेथीची भाजी आणि गरमागरम मेथी बटाटा सर्व करूयात. यात लाल सुकी मिरची मात्र नक्की घाला आठवणीने, फार टेस्टी अशी ही भाजी होते. मुलंही मेथी बटाटा आवडीने खातात. मुलंच काय, लहान मोठे सर्वांनाच या पद्धतीने आलू मेथीची भाजी नक्की आवडेल. एकदा करून पहा. टिफिनसाठी सुद्धा फार मस्त होते, चपातीसोबत भाकरीसोबतही छान लागते. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.